लोकसभा निवडणुकीवेळी पोलिसांनी गुंडालिस्ट तयार करून शहरातील अनेक गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई, तडीपार, MPDA अन्वये कारवाई करून लोकसभा निवडणुकीदरम्यान शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवली होती. आता त्याचप्रमाणे लवकरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा गुंडालिस्ट तयार करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी माहिती दिली. लोकसभा निवडणुकीवेळी शहर पोलीस गुंडालिस्ट तयार करत आहेत. आताही तेच काम पोलिसांनी पुन्हा सुरू केले आहे. सध्या पोलीस आयुक्त एन. राजकुमार हे शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गुन्हेगारावर प्रतिबंधक कारवाई करणे, 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगार किंवा व्यक्तीवर तडीपार किंवा MPDA अन्वये कारवाई करून त्या गुन्हेगारांना पुण्याच्या येरवडा कारागृहात पाठविणे आदी कारवाई धडाक्यात करत आहेत. शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवणे ऐवढेच ध्येय पोलीस आयुक्त एन. राजकुमार व पोलीस उपायुक्त विजय कबाडे हे करत आहेत. शहरात चोऱ्या, घरफोड्या व गल्लीतील दादा लोक हे लोकांना उपद्रव देतात. शहरातील शांतता व सुव्यवस्थेचा भंग करतात, तसेच सामान्य नागरिकांना धमक्या देत खंडणी मागतात. सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका होईल असे काम करतात. अशा जवळपास पोलीस आयुक्तालयाकडून 46 जणांना तडीपार व 15 जणांना स्थानबद्ध केले आहे. ही कारवाई लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली होती. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगार व वेगवेगळ्या गुन्ह्यात सहभागी असलेल्या गुन्हेगारांचा आकडा यावेळी वाढणार आहे. 2 पेक्षा जास्त गुन्हे असलेल्या गुन्हेगारांना तडीपार केले जाऊ शकते. तडीपार करण्यात आलेला गुन्हेगार जर पुन्हा परत आला तर त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम 142 नुसार गुन्हा दाखल केला जातो व त्यानंतर जर त्या गुन्हेगाराने अशा प्रकारचा गुन्हा केला तर त्या गुन्हेगारावर स्थानबद्धतेची कारवाई करून त्या गुन्हेगाराची रवानगी पुणे येथील येरवडा कारागृहात करता येते, असेही पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सांगितले.